नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सरोजचं बोलणं झाल्यानंतर अद्वैत आपल्या रूममध्ये येतो. कला मात्र तिच्या कामामध्ये मग्न असते. अद्वैत सरोजबद्दल विचार करत असतो की आई फक्त माझाच विचार करते आणि स्वतःला त्रास करून घेते, परंतु हे कायम कायम असं व्हायला नको आहे. आईला मात्र कोणाकडूनही त्रास झालेला मला चालणार नाही. अगदी माझ्याकडून जरी त्रास झाला तरीसुद्धा मी ते सहन करू शकत नाही. इकडे कला सुईमध्ये दोरा ओवत असते. आता ती अद्वैतकडे बघते. अद्वैतकडे पाहिल्यानंतर ती म्हणते की खरंच काय आहे ना, कितीही आपण ठरवलं तरी दोन्ही डोळे उघडे ठेवून नेम धरता येत नाही आणि जर सुईमध्ये धागा ओवायचा असेल तर मात्र एक डोळा बंदच करावा लागतो आणि नेम धरावा लागतो, तरच सुईमध्ये धागा ओवला जातो. अद्वैत तिच्याकडे बघतो आणि विचारतो की म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचं आहे? तेव्हा कला म्हणते की एखाद्याला असं वाटू शकतं आपण दुसऱ्यांचं ऐकून तीन चार दगडांवरती पाय ठेवले तर आपला हेतू आपल्याला साध्य करता येईल, परंतु तसं काही होत नाही. दुसऱ्यांच्या मनाचा विचार न करता आपल्याला आपल्या बुद्धीनेच विचार करायला हवा. मात्र त्याचं लक्ष लगेच समोर जो काही ब्लॅकबोर्डवरती लिहिलेलं असतं त्याकडे जातं. तो कलाने लिहिलेलं असतं तो लगेच वाचतो आणि त्यामध्ये कलाने असं लिहिलेलं असतं की स्वतःच्या बुद्धीने विचार न करण्याचा अभाव असणे. तेव्हा जेव्हा तो वाचतो आणि कलाकडे बघून तो विचारतो की तू लिहिलंस हे, आता जेव्हा मी आलो तेव्हा नेमकं दृष्टी, सुई धागा वगैरे वगैरे जे काही सजेशन पर शब्द तू बोलत होती ते सगळं कशासाठी होतं? तो असं कलाला विचारत असतो. तुला मला काहीतरी बोलायचं आहे का? त्यावरती कला म्हणते हे बघ, काही नाही, मी आपलं माझं काम करत आहे, परंतु तुला मात्र हे सर्व स्वतःवर ओढून घ्यायचं असेल तर तू घेऊ शकतोस. तेव्हा अद्वैत म्हणतो हे बघ, एकतर सकाळी तू माझ्याशी विचित्र वागली, ताक भाकरी खायला देऊन अगदी मला चालत नाही तरीसुद्धा तू दिलंस, त्यानंतर तू सॉरी म्हणण्याच्या निमित्ताने आलीस आणि वर आणखीन मलाच प्रश्न विचारतेस. आता मात्र तू मला टोचून बोलते आहेस. मग इतका ॲटिट्यूडपणा कुठून आला गं तुझ्यामध्ये? तुझा काही मी तुझा काही देणेकरी आहे का? तुझ्या दारामध्ये आलो आहे का? तुझ्याकडे पैसे मागतो आहे का? तेव्हा कला म्हणते की हे बघ चांदेकर, वाटेल तसं बोलू नकोस. अद्वैत म्हणतो हो, वाटेल तसं बोलणारच मी, आणि तू माझ्याशी आता माइंड गेम खेळायला सुरुवात केली आहे. मुद्दाम तू काहीतरी असं बोलतेस, कधी कधी गप्प राहते. तुला असं वाटत असेल असं करून तू तू असं करते ज्यामुळे मी खूप इरिटेट होऊ शकतो, परंतु हे बघ खरे, मी साधा सरळ माणूस आहे, मला जे पटतं तेच मी करतो आणि जे काही तू मला बोलते ना असं अडवून अडवून मला काही बोलता येत नाही. समोरच्याला काबूत ठेवण्यासाठी मी कधीही प्रयत्न करत नसतो. एक गोष्ट लक्षात घे, कला खाली फक्त मान घालते आणि अद्वैत जे काही बोलतो आहे ते मान हलवून फक्त ऐकत राहते. अद्वैत म्हणतो हे काय आता मान फक्त हलवलीस, याचा अर्थ असा नाही होत की तुला जे बोलतोय ते मान्य नाही आहे. तुला जर मान्य नसेल तर तू पटवून दे. सुई धागा दृष्टी नेम वगैरे हे सगळं कशाला बोलत बसतेस? कला तरी शांत असते. मनामध्ये म्हणते चांदेकर मी नाही बोलू शकत, कारण तोंड देखणेपणामध्ये हो म्हणण्यात काही अर्थ नाही. कला म्हणते झालीस ना, अद्वैत म्हणतो झालीस ना तू गप्प, म्हणजे हेच आपले डिफरन्सेस आहेत. तू प्रचंड चलाक आहे, आतल्या गाठीची मुलगी आहे, एखाद्याला बरोबर तू त्याच्या ताब्यामध्ये कसं मिळवायचं हवं ते मिळवण्यासाठी प्रयत्न करते.